नमस्कार. संत तुकाराम अभंग एक भावगंधित प्रवास या आपल्या सिरीजच्या आजच्या दहाव्या भागात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अभंगाच्या या प्रवासात आज आपण शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. तुकाराम महाराजांचे शब्द आपल्याला दरवेळेस नव्या भावविश्वात घेऊन गेले. हा प्रवास केवळ प्रवास नव्हता, तो एक विलक्षण अनुभव होता. आजचा हा दहावा भाग एका सुंदर वाटचालीचा ठरतोय शेवटचा टप्पा. चला मग आजच्या या भागाला सुरुवात करूया. आजच्या या भागातील पहिला अभंग बघूया. इतुले करी भलत्या परी परद्रव्य परनारी, सांडुनी अभिलाष अंतरी, वर्ते व्यवहारी सुखरूप. न करी दंभाचा सायास, शांती राहे बहु अस, जिव्हे सेवी सुगंध रस, न करी आळस रामनामी. जनमित्र होई सकळांचा, अशुभ न बोलावी वाचा, संग न धरावा दुर्जनांचा, करी संतांचा सायास. करीसी देवाविणा आस, अवघी होईल निरास, तृष्णा वाढविसी बहुअस, कधी सुखास न पवसी. धरुनी विश्वास करी धीर, करिता देव हाची निर्धार, तयाचा वाहे योगक्षेम भार, नाही अंतर तुका म्हणे. भावार्थ बघूया. कोणत्याही कसल्याही प्रकाराने परद्रव्य आणि परनारीची इच्छा मनात येत असेल तर ती काढून टाका असं म्हटलंय. इतुले करी भलत्या परी परद्रव्य परनारी, सांडुनी अभिलाष अंतरी, वर्ते व्यवहारी सुखरूप. ही भावना मनातच ठेवता कामा नये, तरच सुखाने जगता येईल. दांभिकपणे वागू नकोस, शांत मनाने राहा असा संदेश दिला जातोय. जिभेने आळस न करता रामनामरूपी सुखरस सेवन करा. जगाचा मित्र व्हा, तोंडाने अशुभ बोलू नका, दुर्जनांची संगत धरू नका. संग न धरावा दुर्जनांचा, करी संतांचा सायास. संत सहवासासाठी प्रयत्नशील राहा. देवा वाचून जी आशा करशील ती निष्फळच होईल असं म्हणतायत तुकाराम महाराज. करीसी देवाविणा आस, अवघी होईल निरास, तृष्णा वाढवीसी बहुअस, कधी सुखास न पवसी. जर फार हाव धरली तर कधीही सुख मिळणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात की देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. सर्व करता करविता तोच आहे हे विसरून जाऊ नका. जो भक्त देवावर विश्वास ठेवतो त्यांचा योगक्षेम देवच चालवतो, त्यांना तो कधीही अंतर देत नाही असं तुकाराम महाराज शेवटच्या ओळीत म्हणतायत. पुढचा अभंग बघूया. गरुडाचे पायी ठेवी वेळोवेळा डोई, वेगी आणावा तो हरी, मज दिना ते उद्धरी. पाय लक्ष्मीच्या हाती तिशी यावे काकुळती, तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा. भावार्थ काय आहे तर मी गरुडाच्या पायावर वारंवार मस्तक ठेवत आहे असं तुकाराम महाराज म्हणतायत. का तर माझा गरिबाचा उद्धार करण्यासाठी त्याने वेगाने श्रीहरीला घेऊन यावे. श्रीहरीचे चरण जे लक्ष्मीच्या हाती आहेत तिला मी विनवतोय की श्रीहरीला पाठवा. तुकाराम महाराज म्हणतात, अहो शेष महाराज, ऋषिकेशाला जागे करा.
पुढचा अभंग बघूया. हा अभंग म्हणण्यापेक्षा ही एक प्रार्थना आहे तुकाराम महाराजांनी लिहिलेली असं आपण म्हणू शकतो. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंदघना अविनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती अगाये सगुणा निर्गुणा जगज्जनित्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मज ठाव द्यावा चरणी हेची करीतसे विनवणी भवबंधनी सोडवावे. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंदघना अविनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळुवा केशवा, तू भक्तजनांना आनंद देणारा आहेस, महानुभाव देणारा आहेस. सदाशिवा सहज रूपा चक्रधरा विश्वंभरा, किती अप्रतिम वर्णन आहे. तू चक्रधर आहेस, विश्वंभर आहेस, तुझ्या ध्वजावर गरुड आहे. कामिनी मोहना मदनमूर्ती कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती, कमळासारखे नेत्र आहेत तुझे, तू लक्ष्मीपती आहेस, तू सगुण आणि निर्गुण दोन्ही आहेस, तू जगत पिता आहेस, तू वसुदेव देवकीचा पुत्र होऊन रांगत होतास, तू बाळकृष्ण आहेस. तुकाराम महाराज काय म्हणतायत की मज ठाव द्यावा चरणी, मला तुझ्या चरणांशी नातं जोडू दे, भवसागरातून मला सोडव. ही एका भक्ताची करुण हाक आहे, ज्याला आता जगातलं काहीच नकोय, फक्त भगवंताचं चरणाश्रय हवं आहे. तर अशा प्रकारे आपला हा भक्तिरसपूर्ण अभंग प्रवास आजच्या भागात पूर्णत्वास पोहोचतोय. प्रत्येक शब्द, प्रत्येक अभंग, प्रत्येक भावार्थ यांना आपल्या अंतरात्म्यात हरिप्रेमाचा दीप उजळवला. पुढे अजून प्रवास आहेच, ही नवी वाट नवे रंग घेऊन येणार आहे. म्हणूनच स्टे ट्यून, कारण भक्तीची वाट थांबत नाही, ती फक्त स्वरूप बदलते. चला मग पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोवर हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.